गणेशा दे त्यांना सन्मती, गणेशा दे त्यांना सन्मती. तुझे भक्त हे नकळत देवा, अनुचित बहु वागती. गणेशा दे त्यांना सन्मती, गणेशा दे त्यांना सन्मती. महिन्याआधी टोळी करती, महिन्याआधी टोळी करती, वर्गणीसाठी दमका देती, वर्गणीसाठी दमका देती. जनधन ऐसे उगा उथळती, जनधन ऐसे उगा उथळती, घालवही विकृती. गणेशा दे त्यांना सन्मती, गणेशा दे त्यांना संमती. सुंदर म्हणून मूर्ती घेती, प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती. सुंदर म्हणून मूर्ती घेती, जलात विरघळ नाऱ्या नसती, जलात विरघळ नाऱ्या नसती. पर्यावरणा घात कठरती, पर्यावरणा घात कठरती, कानच हे जाणती. गणेशा दे त्यांना सन्मती, गणेशा दे त्यांना सन्मती. भलते वाईट, नीट आहे का? भलते वाईट फॅड डीजेचे, भलते वाईट फॅड डीजेचे, पडदे फाडी ते कानाचे, हृदयासाठी नुकसानीचे, हृदयासाठी नुकसानीचे, कामगते लावती.
गणेशा दे त्यांना सन्मती, गणेशा दे त्यांना सन्मती. आणखी महत्वाचं बघा, रात्री उशिरा उगा जागती, रात्री उशिरा उगा जागती, घोळक्यात ते पत्ते कुटती, घोळक्यात ते पत्ते कुटती, नको नको ती व्यसने करती, नको नको ती व्यसने करती, विसरतात संस्कृती. गणेशा दे त्यांना सन्मती, गणेशा दे त्यांना सन्मती. उदात आता हा उत्सव कशासाठी आहे? उदात्त उन्नत राष्ट्रहिताचा, उदात्त टिळकांनी सुरू केलेला आहे. उदात्त उन्नत राष्ट्रहिताचा शुभारंभ हो संकल्पांचा, शुभारंभ हो संकल्पांचा, यास्तव आहे उत्सव साचा, यास्तव आहे उत्सव साचा, व्हावी ही जागृती गणेशा दे त्यांना सन्मती, गणेशा दे त्यांना सन्मती. धन्यवाद.
हॅलो. खूप सुंदर. म्हणजे आपल्याला डोळे असून जे दिसत नाही ते आज त्यांनी इतकं सुंदर वर्णन केलेलं आहे. खरोखरच त्यांचं अभिनंदन करावं, कौतुक करावं, तेवढं सगळं कमीच आहे. त्यानंतरचे आपले पुढचे कवी आहेत
ठेवली का तिच्याकडे तोंड करून? हा, ते सूप आणावं तुम्ही.
त्यानंतर पोरजे सर आहेत.
तुम्ही सूप आणा. हे बघ, हे घे खाली ठेव.
नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे.